नमस्कार शेतकरी बांधवांनो, एकोणतीस जुलै या दिवशी मी कापसामध्ये मिरची लागवड केलेली होती आणि जवळजवळ माझ्या नर्सरीमधून मी बऱ्याच शेतकऱ्यांना सकेंश्वरी गावरान आणि जळगाव फापळाचं गावरान हे रोप दिलेलं आहे. आणि त्या शेतकरी बांधवांनी मला मेसेज केला की दादा तुम्ही तुमच्या शेतामध्ये आता ज्या पद्धतीनं पीक लावलेलं आहे तर त्याच्या तुम्ही व्हिडिओ टाका. तर त्या अनुषंगाने मी आज रोजी शेतामध्ये आलेलो आहो. जवळजवळ दहा ते पंधरा दिवसापासून रिपरिप पाऊस चालू आहे आणि आज कुठंतरी मोकळं ड्राय वातावरण झालेलं आहे. आणि आपण बघू शकतात म्हणजे पंधरा सोळा दिवसामध्ये कुठल्याही फवारणी वगैरे झालेली नाही आहे. तरी देखील आज कापूस या पिकात मिरची राहिल्यामुळं तरी एक चांगल्या प्रकारे वाटते ती. खरं म्हणजे हिला कापूस कापसाला ज्यावेळेस मी फवारणी केली तीच फवारणी मी मिरचीला केलेली होती. आणि काही शेतकरी बांधवांचे मला फोन आले की दादा आमची ओपनमध्ये मिरची आहे आणि ती घुबडा येत आहे. तर त्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की घाबरण्याचे कुठलंही कारण नाही, कारण की वातावरणामध्ये आता बदल झालेला आहे, ती आपोआपच आपल्या पद्धतीनं ती सुधारेल. कारण जमिनीमध्ये खूप हे असतात, घटक असतात, कालांतराने पीक हे चांगलं होत असतं. आणि मी या मिरचीला ह्युमिक ह्युमिक दिलेलं होतं ठिबकच्या द्वारे आणि त्याच्यानंतर एक बुरशीनाशक पण मुळ्यांमध्ये दिलेलं होतं. त्याच्यानंतर मी या मिरचीला गावरान खत की जे आपल्या सर्वांकडे उपलब्ध असतं ते मी या मुळ्यांमध्ये दिलेले होतं. आणि आज जवळजवळ एक महिना होत आहे. आणि याला जर मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, जर आपल्याला जर फवारणी करायची असेल तर आपली मिरचीवर जर खरोखरच रोग आलेला असेल तर त्याप्रमाणे आपण फवारणी करायचा आहे. हे बघ बघू शकता आपण, हे एकच नंबर आहे. तर जर तुम्हाला फवारणी जर करायची असेल तर सिंजिंटा, घरडा किंवा कुठल्याही इतर कंपनीचं पेगासस म्हणजे त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याचं डायफेन्थुरान येतं, त्याचीच फवारणी करा. ती पण जर आपल्याला आयुष्य आवश्यक वाटत असेल तर तीच फवारणी करा. आपण बघू शकता, इकडं दाखव बघू, हे बघा, हे मी फक्त एकच फवारणी केलेली आहे आणि खूप छान पद्धतीने प्लॉट हा जमलेला आहे. आणि हे बघा इकडं दाखव, कापूस देखील खूप छान पद्धतीने बोंड वगैरे लागलेली आहेत. आणि म्हणून मी सांगू इच्छितो, आणि शेतकरी बांधवांनी जर आपली ओपनमध्ये मिरची असेल तर घाबरून न जाता तिला व्यवस्थित खत पाणी करा. आणि जर तिच्यावर जर खरंच घुबडा येत असेल तर घुबडामधून पण निघत असते ती. सात सात दिवसांनी पेगासस मारायचं आहे, जेणेकरून ती क्लिअर होऊन जाते.
हे बघा, खूप छान पद्धतीचा हा प्लॉट आहे. ये भाऊ इकडे. सतत पावसामुळे देखील ती थोडीशी गुबडाबाजी पण झाली होती, आहे तरी थोडाफार, परंतु ती क्लिअर होत असते. हे बघा त्याच्या. आणि मी शेतकरी बांधवांना आधी पण एक व्हिडिओ केला होता की आपल्या इथं बदलता हवामान अंदाजानुसार तर प्रत्येक पिकामध्ये आपण नवीन नवीन प्रयोग केले पाहिजे. आता कापसामध्ये मिरची लावण्याचं कारण एक आहे की याच्यामध्ये जे आपल्याला आता थंडीचे दिवस चालू होतील आणि थंडीचे दिवस चालू झाले का धुके धूर धुवारी म्हणतो आपण तिला, की ती मिरचीला बाधत असते. पण याच्याने असं होतं की हिला धुवारी लागत नाही, कारण कापूस हे हे बघा इतकं उंच आहे, अजून मिरची इथपर्यंत येईल ती पूर्ण. अजून तिला अजून खत वगैरे पुरेपूर आमचा डोस बाकी आहे, पाणी चालू आहे पंधरा दिवसाचा. तर याच्यामुळं जी धुवारी आहे तिचा बाधा याला होत नाही, परिणामी एकच नंबर पीक येत असतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, हे बघा आता पंधरा दिवसापासून फवारणी झालेली नाही आहे, त्याच्यामुळे हे असे आळ्या बिवड्या पडलेल्या आहेत. याला आता ड्राय वातावरण झालेलं आहे, आम्ही फवारणी करणारच आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे, <clears throat> कापसावर देखील म्हणजे कापसावरचं जे मित्रकीड असतं तर ते मित्रकीड या इथले जे काही याच्यावर जे हे असतं रोगराई म्हणजे थ्रीप असतात मिरचीचे, तर ते ते कीड त्यांचं परस्पराचं खात असतात, त्याच्यामुळं एक नंबर असते. तर शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण येत्या काळामध्ये पिकामध्ये म्हणजे कापूस पिकामध्ये मिरची जर घेतली तर फवारणीचा खर्च हा वाचत असतो. दुसरी गोष्ट, कापसाचं देखील उत्पन्न खूप येत असतं. आणि ज्या ज्या शेतकरी बांधवांचा मिरची गुबडा झाली असेल तर त्यांनी घाबरून न जाता वातावरण कोरडं झालं का पेगाससची फवारणी करा, दोन फवारणी करा सात सात आठ आठ दिवसानंतर ते आपोआप क्लिअर होईल. जर आपल्याकडे कोंबडी खत असेल, गावरान खत असेल, त्याचा देखील आपण वापर करू शकतात. धन्यवाद. हे इकडं दाखवू.